हार्ट शेपवाला पेंडंट आवडला. सो तुम्ही बघू शकता, तर एवढी मोठी बॅग भरून अशी Shopping केलेली आहे कपड्यांची. माझ्या सासूबाईंसाठी घेतलेली आहे, जी मला इतकी आवडली आणि I hope त्यांना पण ही आवडणार आहे. तर ती मम्मीसाठी थोडीशी मोठी पर्स घेतलेली आहे अशी, आणि तिला ही खूप आवडेल. हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा, आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की आम्ही कायमचा आता भारतात येत आहोत आणि आज त्याच्यासाठीच खरं तर Shopping करा करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि खरं तर आहे ना, हा मॉल मी तुम्हाला याच्या आधी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच असेल, एम्पोरिया मॉल. दरवेळेस आम्हाला कुठे Shopping करायची असेल किंवा India ला जातानाची Shopping करायची असेल तर आम्ही इथेच येतो आणि इथलीच इथेच Shopping करतो. सो मध्ये मध्ये तुम्हाला आता विहिकाचा <laughs> आवाज येत असेल, ती ओरडतीये. बऱ्याच गोष्टी घ्यायच्या आहेत, सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि ह्यावेळेस थोडीशी जास्त स्पेशल Shopping आहे, कारण ह्यावेळेस आपण पुन्हा एकदा परत कधी Sweden ला येणार नाही आहोत, कायमचा असं बाय बाय करून जाणार आहोत Sweden ला. सो त्याच्यामुळे ह्यावेळेसची Shopping छान स्पेशल असणार आहे. सगळ्यांसाठी तर आम्ही बऱ्याचशा गोष्टी घेणारच आहोत, पण स्पेशली आमच्यासाठी सुद्धा एक आठवण म्हणून Sweden ची एक छान अशी गोष्ट घेणार आहोत. ते तुम्हाला दाखवेलच मी पुढे व्हिडिओमध्ये, सो व्हिडिओ बघत राहा. तर चला, तो आता मी इथे एका शॉपमध्ये आलेली आहे आणि इकडे ना मी छान छान ड्रेसेस बघतीये. खरं तर मला माझ्या दोन्ही नंदांना वगैरे असे वन पीस टाईप बघतीये, कारण मला इथले ड्रेसेस खूप आवडले होते. सो मी म्हटलं की जेव्हा पण मी कधी भारतामध्ये जाईल ना, तर दोघी माझ्या ननंदबाई आणि मला, आम्हाला तिघींना ना सेम टाईपचे ड्रेस, फक्त कलर्स वेगवेगळे, असं मी ठरवलंच होतं इथे, तर घेऊन जाऊया आणि मग बघूया. आता इथे बघा वन पीस दिसत आहेत तुम्हाला मस्त. सो आता मी इथे बघणार की कोणता कोणते कलर छान वाटत आहेत, कोणाला कोणाला कोणते कलर छान दिसतील त्यांच्यावर. सो तसे मी बघते आता. आणि विहिकाची इथे मस्ती चालू आहे, हो ना विहिका? <laughs> तिला खेळायचंय स्लाइड, कारण ती आहे ना जेव्हा कधी या मॉलमध्ये येते तेव्हा तिला असं वाटतं की आपलं आपण इथे खेळायला चालू आहे. सो चला इथे मी बघते, कारण माझ्याकडे ऑलरेडी असामध्ये ब्ल्यू आहे. सो मी आता वेगळा बघेल आणि याच्यामध्ये एक ब्लॅकसुद्धा आहे, छान असा पीच कलरमध्ये सुद्धा आहे. तर मग मी बघेल की कुठला चांगला वाटतोय त्याच्यामध्ये. आता Sweden मधून कायमचं चाललेलोच आहोत भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये. तर Sweden ची इतके वर्ष राहिले तर काहीतरी आठवण आपल्याकडे असायलाच पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून मग आम्ही ठरवलेलं आहे की आज अशी एक छान गोष्ट घ्यायची, अशी एक छान स्पेशल आठवण आपण इथून घेऊन जाऊया की जेणेकरून ती वस्तू बघितल्यानंतर नेहमी आपल्याला Sweden ची आठवण येत राहील. आणि त्यासाठीच आता बघूया, सगळे Shopping करणारच आहोत, सगळं तुमच्याबरोबर शेअर करेलच मी. सो चला.
तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की स्वीडनमधली स्पेशल आठवण आम्ही घेऊन येणार, थांब एक थांब, स्पेशल आठवण आठवण आम्ही घेऊन जाणार आहोत. तर ती स्पेशल आठवण अशी की आम्ही घेणार आहोत मस्त एटीन कॅरेट Gold. तर एटीन कॅरेट गोल्डमध्ये पण मी म्हटलं की काय घ्यावं, चैन आहे, त्याच्यानंतर इयरिंग्स आहेत आणि छान छान एकदम टॉप्स आहेत मस्त असे डायमंडचे वगैरे. तर मी त्याच्यापेक्षा म्हटलं की चैनमध्ये ना असे पेंडल घालायला छान वाटेल पेंडंट. सो त्याच्यामुळे मी हार्टचं एक पेंडंट घेते आहे, म्हणजे जेणेकरून लक्षात राहील ना की स्वीडनमध्ये आपण छान गोल्डची खरेदी केली आणि ते आपल्याला कायम लक्षात राहील. आणि सो त्याच्यामुळे मग आम्ही बघतोय आता कुठली डिझाईन आम्हाला आवडते तशाप्रमाणे आम्ही घेऊ आणि घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच तसं.
A few moments later.
So आम्ही घरी आलो, सगळी Shopping वगैरे झाली आणि जितकं मला पॉसिबल होईल तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण एवढी सगळी Shopping करत होतो ना तर त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट दाखवता नाही आली. म्हणून मी म्हटलं की चला आता घरी गेल्यावर तुम्हाला छान डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी दाखवते. आणि तुम्ही बघू शकता एवढी मोठी बॅग भरून अशी Shopping केलेली आहे कपड्यांची, प्लस पर्स आहेत आणि सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तसं मी तुम्हाला दाखवेलच आता एक एक करून. आणि जसं मी तुम्हाला मॉलमध्ये पण दाखवलं होतं की आम्हाला एक गोल्डची वस्तू घ्यायची आहे, म्हणजे एक स्वीडनची आठवण म्हणून एक घेणार होतो, तर ती पण वस्तू घेतलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी सगळ्यांसाठी जे कपडे घेतलेले आहेत ना ते दाखवते. मला इतके छान मिळाले, लहानांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत इतके सुंदर ड्रेसेस मिळाले. आणि तुम्हाला मी एका शॉपमध्ये पण दाखवलं होतं की मी आणि माझ्या दोन्ही नंदा यांच्यासाठी मी आमच्या तिघींसाठी खरं तर एक छान सेम पॅटर्नचे पण वेगवेगळ्या कलरचे असे ड्रेस घेणार होते. तर वन पीस घेतलेले आहेत. सो हे ते तीन कलर आहेत, तुम्हाला मी दाखवले होते तसे. सो हा एक ब्ल्यू कलर मी घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. सो तुम्ही बघू शकता हा एक ब्ल्यू कलरचा वन पीस आहे. त्याच्यानंतर सेम पॅटर्नमध्ये ब्लॅक कलर आहे आणि त्याच सेम पॅटर्नमध्ये असा पीच कलरमध्ये आहे. सो याचं कापड क्वालिटी वगैरे इतकी सुंदर आहे आणि घातल्यावर पण हा खूप छान दिसतो. त्याच्यामुळं मग आमच्या तिघींसाठी समजा India ला गेल्यावर कधी फिरायला जाणं झालं तर आम्ही तिघी असं छान मॅचिंग करू शकू म्हणून, सो त्याच्यासाठी म्हणून मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे तर झाले आमचे कपडे. आणि त्याच्यानंतर लहान मुलांसाठी मला इतके सुंदर कपडे मिळाले आणि एवढे सगळे कपडे माझ्या भाच्याचे आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की विराज म्हणून इतका क्यूट असा छोटासा माझा भाचा आहे, तर त्याचे त्याच्यासाठी आम्ही ड्रेसेस घेतलेले आहेत आणि त्याला इतके सुंदर ड्रेसेस मिळाले ना. आणि त्याला स्वीडनचे ड्रेसेस खूप आवडतात, कपडे खूप आवडतात. म्हणजे मला ताई सांगत होत्या की तो आहे ना मामा आणि मामीनी आणलेलेच कपडे तो नेहमी घालत असतो, त्याला इथले कपडे खूप आवडतात, त्याच्यामुळे ह्यावेळेस त्याच्यासाठी भरपूर असे ड्रेसेस घेतले आणि इतके छान मिळाले ना खरंच. सो तुम्ही बघू शकता हा एक असा कॉडसेट खूप छान मिळाला. मुलां एक्सपेशली मुलांसाठी तो एक छान वाटणार. सो तुम्ही बघू शकता असं पॅन्ट आणि टी शर्ट टाईप आहे, स्वेटशर्ट टाईप आहे खरं तर हा. तर असा कॉडसेट आम्हाला खूप छान मिळाला. त्याच्यानंतर अजून एक दाखवते ते म्हणजे इथे स्पायडरमॅन त्याला खूप जास्त आवडतो, तर त्या स्पायडरमॅनचं जॅकेट त्याला मिळालं. आणि त्याला आम्ही व्हिडिओ कॉल केला होता ना, तो म्हणत होता की नाही आम्हाला हेच जॅकेट पाहिजे म्हणून. सो त्याच्या आग्रहाखातर आम्ही हे जॅकेट घेतलेलं आहे आणि इतकं सुंदर मिळालं ना त्याला, हे बघून खूप आवडणार. सो तुम्ही बघू शकता मस्त असं मिळालेलं आहे, त्याच्यावर असं स्टिकर पण आहे. आणि मस्त असा एक मला हा कलर खूप जास्त आवडला स्पेशली. तर ग्रीन कलरचा एक त्याला आणि त्याच्यावर हा खूप छान दिसणार, एकदम उठून दिसणार त्याच्यावर. सो हे सगळे त्याला घेतलेले आहेत. प्लस विहिकासाठी पण मला एवढे सुंदर ड्रेसेस मिळाले ना, आणि बघितलं बघितलंच मला हा आवडला. हा असा एक टॉप आहे मस्त असा ऑरेंज कलरचा आणि त्याच्या खाली असा क्यूट असा छोटासा स्कर्ट आहे, चेक्समध्ये ब्लॅक अँड व्हाईट चेक्स आहे. तो घातल्यावर एवढा छान दिसणार ना तिला, त्याच्यामुळे हा बघितला बघितला मला आवडला. म्हणलं ठीक आहे विहिकासाठी पण आपण Shopping करूया आणि तिच्यासाठी पण छान छान ड्रेस घेतले. हा एक तिला वन पीस घेतला छोटासा. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही गोल्डची कुठली वस्तू घेतलेली आहे. सो खरं तर बऱ्याचशा गोष्टी होत्या तिथे आणि मी विचार करत होते की Sweden मधून अशी कुठली गोष्ट घेऊन जावी की आपल्याला जेणेकरून नाही का नेहमी लक्षात राहील. तर बऱ्याचशा गोष्टी माझ्या डोक्यात आल्या, म्हणजे जसं की मी म्हणलं की चला एक ब्रँडेड परफ्यूम घेऊया किंवा ब्रँडेड एक हँडबॅग घेऊया. पण ब्रँडेड परफ्यूमचं कसं आहे, तो कधी ना कधी तर संपणारच असं नाही. पण मला अशी पाहिजे होती की जी कायम आपल्याबरोबर राहील आणि नेहमी आपल्याला ती गोष्ट बघून Sweden ची आठवण येत राहील. सो अशा अशी एखादी गोष्ट मी बघत होते. हँडबॅग पण कसं होतं, हँडबॅग आपण कुठल्या पण ओकेजनला आपण एकच हँडबॅग नाही वापरत, प्रत्येक ओकेजनला म्हणजे मी तरी वेगवेगळी वापरते. सो त्याच्यामुळे तो पण ऑप्शन एक मला नको वाटला. मग विचार केला की काय घ्यावं काय घ्यावं, की मी म्हणलं की चला आपण एक ना गोल्डची वस्तू अशी घेऊया जेणेकरून ती छान पण वाटेल, आपल्याला वेअरसुद्धा करता येईल आणि प्लस ते बघून आपल्याला नेहमी Sweden ची आठवण येईल. तर अशी गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे पेंडंट. आणि तुम्हाला मी दाखवले होते भरपूर सारे पेंडंट तिथे होते, पण मला त्यातल्या त्यात हा एक प्लेन हार्ट शेपवाला पेंडंट आवडला. सो तुम्ही बघू शकता इतका क्यूट आहे ना, एकदम मस्त शाईनवाला आहे, ग्लॉसी शाईनवाला आहे. तिथे मॅट फिनिश होते, भरपूर सारे होते, म्हणजे त्याच्यामध्ये अक्षर वगैरेचा पण होता, काही लेटर्स होते. सो मला हेच आवडलं, मी म्हणलं की चला हे घेऊया आणि खूप छान आहे. सो त्यानंतर ही जी पर्स आहे ही माझ्या सासूबाईंसाठी घेतलेली आहे, जी मला इतकी आवडली आणि I hope त्यांना पण ही आवडणार, कारण त्यांच्या चॉईसेस मला माहिती आहेत कशा आहेत ते. आणि त्यांना आहे ना मागच्या वेळेस जी होती ती मोठी त्यांना घेतली होती. सो ह्यावेळेस मी म्हणले की त्यांना अशी छान क्यूट अशी छोटीशी हँडबॅग घ्यावी, जेणेकरून त्यांना कुठे सणवाराला किंवा कुठल्या लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्या इझिली आपल्या घेऊन जाऊ शकतात अशा. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं की ही घ्यावी. आणि ऑलरेडी त्यांना ब्लॅक कलर आणि बाकीचे सगळे जे कलर्स असतात ब्राऊन वगैरे ते झालेले होते, मग मी म्हटलं की आता व्हाईट ह्यावेळेस घ्यावी. आणि याचा बेल्ट पण तुम्ही बघू शकता मस्त असा स्टायलिश आहे एकदम. सो तुम्ही बघू शकता मस्त. आणि याच्यात मोठा बेल्टसुद्धा आहे, जेणेकरून तुम्ही असं स्लिंग बॅगसारखं पण याचा यूज करू शकता. सो आतमध्ये मोठा बेल्टसुद्धा दिलेला आहे. तर ही मला त्यांच्यासाठी खूप आवडली, त्याच्यामुळे मी ही माझ्या सासूबाईंसाठी घेतलेली आहे, प्लस माझ्या मम्मीसाठी सुद्धा घेतलेली आहे. तर ती मम्मीसाठी थोडीशी मोठी पर्स घेतलेली आहे अशी, आणि तिला ही खूप आवडेल. सो त्याच्यामुळे मग मी तिला ही घेतलेली आहे. छान अशी स्टेडी राहते, जे जिथे कुठे तुम्ही ठेवाल टेबलवर वगैरे तर मस्त राहते एकदम व्यवस्थित. सगळे गोष्टी याच्यामध्ये व्यवस्थित बसतात, सगळे कप्पे वगैरे पण याचे छान मोठे आहेत. सो त्याच्यामुळे मग तिला आवडेल अशी मी ही घेतलेली आहे तिच्यासाठी. तर अशी सगळी Shopping केलेली आहे. आणि ही अगदीच थोडी म्हणजे स्टार्टिंगची Shopping आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत, जसं की परफ्युम्स असतील, चॉकलेट्स असतील, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, तसं मी तुम्हाला दाखवेलच. तर ते म्हणलं की परत क कुठल्या तरी दिवशी घेऊया.